पासष्ट दोनशे रुपये, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, पंचवीस, सव्वा दोनशे तीस, पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये.
अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी. पॅलेडियन ना काका? पॅलेडियन काय भाव गेली? तीनशे दहा रुपये कॅरेट. धन्यवाद. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन मिरची दहा किलो भरती तीनशे दहा. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. जळगाव भरता शंभर रुपये. शंभर ना हो भाऊ? ठीक आहे, धन्यवाद. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. जळगाव भरता माल पाहू शकता. शंभर ना? अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. एक एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगी, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी दादा?
आपली ध्रुवाची
ध्रुवाची कोणती? नोवेल. चारशे सहासष्ट गेली आज. चांगलं.
अठ्ठावीसशे पन्नास.
चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके चौदा किलो भरती. दादा कोणती व्हेरायटी होई? ध्रुवा. काय भाव गेला? सहाशे वीस रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. ओके. का हो? चांगले गेले आज. हा, काल काय भाव गेले होते? काल नाही माहीत. ठीक आहे, धन्यवाद. सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सदोतीस गेले. प्रगती व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती तोडा आहे बाबा?
हा,
तोडा किती आहे हा?
थोडा काही संपत आला तो.
संपत आलेला माल आहे. अच्छा अच्छा. चारशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी मित्रांनो. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
सोना सोना
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला चांगला माल?
निघाून झाला साडेपाचशे.
साडेपाचशेपर्यंत आहे नाही प्रगती. धन्यवाद. चारशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. का
चौदा पाचवा आहे.
रुशन ना? एकदम भारी. काय भाव निघाले आज? पाचशे तीस. पाचशे तीस. चला, चांगलं आहे वातावरण. पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले. एकदा गावाचं नाव सांगा ना तुमचं.
दिंडोरी.
दिंडोरी. ओके, धन्यवाद. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकतो मित्रांनो. पाचशे साठ रुपये कॅरेट गिलके, फाईव्ह सिक्स झिरो.
चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. आम्ही वार्ताहर आहे दादा. आज कुठून कुठपर्यंत भाव ऐकले तुम्ही चायना काकडीचे? म्हणजे जास्तीत जास्त चारशे दहा आहे आणि कमीत कमी
हॅलो, चारशे दहा पर्यंत. अडीचशे.
अडीचशेपासून मा माल पाहून भाव अडीचशे ते चारशे दहा रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा ही गेलेली आहे तीनशे नव्वद रुपये कॅरेट चायना काकडी. दादा, व्हेरायटी कोणती? फाडिया
वेल्वेट क्राऊन. हे बघा, फक्त हा राहिलाय.
वेल्वेट तीनशे नव्वद रुपये कॅरेट.
गोडके.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेली आहे तीनशे रुपये कॅरेट, थ्री झिरो झिरो. तीनशे. शाईन आहे काही? नाही. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो काकडी. माऊली, किती कॅरेट आणले आज? नेत्रा व्हेरायटी काय भाव गेली काकडी? तीनशे साठ रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. किती तोडा एक सांगू शकता का तोडा? चौथा तोडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? म्हणजे कुठं? दिंडोरी. धन्यवाद. तीनशे साठ रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी. ओके. चारशे गेले नाही. कोणती व्हेरायटी दादा?
आकांक्षा.
आकांक्षा. आकांक्षा व्हेरायटीची काकडी चांगला चांगली गेली का हो?
हा, चांगली गेली.
बरी गेली. किती तोडा या?
हा हा, तिसरा, चौथा, चौथा.
तोडा किती आहे? धन्यवाद दादा. आकांक्षा व्हेरायटी चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा. चारशे. कलर पण चांगला आहे ना मालाला, मस्त. चला, चांगली गेली, चारशे रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी? शाईन का?
काही नाही, वेलकमची welcome.
मग Welcome variety चांगली गेली, चारशे साठ रुपये ना. साईज मस्त वाढली हो. काय काय बघा साईज.
साईज बरोबर.
चारशे साठ रुपये कॅरेट welcome variety काकडी. ओके.
कुठे तुझी? कुठे
साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. माल पाहू शकता. पाचशे पन्नास रुपये कॅरेट, पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
गेली, संपल्या जाळ्या.
दोनशे रुप दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे. लेबल नाही ते. दोनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे टू फाईव्ह सिक्स, पंधरा किलो भरती, दोनशे छप्पन रुपये कॅरेट.
तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. थ्री एट थ्री तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे त्र्याऐंशी पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे थ्री सेवन फाईव्ह पावणे चारशे रुपये कॅरेट.
काय रे डोंगऱ्या?
माऊली काय भाव गेले आपले मेघना?
चारशे रुपये.
राऊंड फिगर चांगले गेले. बरं आहे भाव, कमी नाही जास्त नाही, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
<laughs>
नाही नाही
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे चारशे रुपये कॅरेट.
इडले पण मग आता आम्हाला केक काय लागत
पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे. मेघना मेघना आहे का हो काका? पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. पंधरा किलो भरती पाचशे रुपये कॅरेट. पावणे दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हरायटी माऊली?
हे नाही आपले नाही, दुसरे.
हे लेवल याचं आहे ना? पावणे दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अठरा नग. तुमचे काय भाव गेले होते? त्यांच्यासोबत असतील. नमस्कार दादा, किती आणले आज दुधी भोपळा?
वीस कॅरेट होते.
वीस कॅरेट.
हं.
कोणती व्हेरायटी?
निर्मल अठ्ठेचाळीस.
चांगली व्हेरायटी का हो? एक नंबर आहे.
हो
हि- हिच्या जोडीला टक्करला कोणती व्हेरायटी नाही का अजून?
आहे ना, वरदची.
वरद.
हां, एक्सपोर्टला जास्त चालती, बाटली माल असतोय तो.
अच्छा. अं, काय भाव गेला निर्मल आज आपला?
साधारण दोनशे ऐंशी तीनशे रुपयापर्यंत आहे, तीनशे दहा तीनशे वीस रुपये.
चांगली नवी माल का?
हो, नवीन माल.
अच्छा, धन्यवाद दादा. हा दोनशे ऐंशी गेला आपला.
हो.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही चाचडगाव, दिंडोरी तालुका.
धन्यवाद. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. चला, बरा भेटला बाजारभाव. तीनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री टू थ्री तीनशे तेवीस रुपये कॅरेट.
संजय.
तीनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे तेवीस रुपये कॅरेट दुधी भोपळा.
गोल्टी तीनशे रुपये तुमचा मोठा.
काय
निघालं का नाही?
अरे मागितल्यावर कळेल ना तुम्हाला, पन्नासला लागतो का शंभरला लागतो.
माऊली काय भाव विकला?
नाही तर फुकट घेऊन जा बुवा.
हा माऊली काय भाव?
अहो, मग आता बोलती नाही काही नाही, तीनशे सांगितले तुम्ही, शंभर मागितला तरी आपल्याला काही तरस.
फायनल काय भाव? फायनल काय भाव विकला? अडीचशे.
तीनशे रुपये.
अडीचशे रुपये कॅरेट फायनल भाव.
असं हा काहीतरी मागितलं तर मग आंबल्याला वाटेल बुवा एक.
तीनशेने विकला मामा. तीनशे रुपये कॅरेट कांदा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदे तीनशे रुपये कॅरेट.
अडीचशे तीनशे इकडे.
चारशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
द्यायचं.
चारशे रुपये कॅरेट फायनल भाव चारशे. दहा किलो भरती.
चारशे बरोबर.
मामा, व्हेरायटी कोणती आहे?
भाडा खाऊ आपण होणार गाड्या लावल्या त्यांनी आपल्याला काढलं भाड्यातून.
सातशे चौसष्ट आहे का कोणती? एकशे पंच्याण्णव रुपये ओझा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे पंच्याण्णव रुपये ओझा. सातशे चौसष्ट व्हेरायटी.
जाऊ दे, मला गाडी नाही.
एकशे चौ एकशे पंच्याण्णव रुपये वजा.
दोन
दोनशे पस्तीस रुपये वजा. माऊली, व्हेरायटी कोणती? मधुबनी आहे. काय भाव गेली? थांब ना, एकदम बारीक चांगली पुराला घ्यावं. दोनशे पस्तीस रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मधुबनी व्हेरायटी माल सुपर आहे. दोनशे पस्तीस रुपये मधुबनी व्हेरायटी. हा, बोला ना भाऊ. शिमला का मध्ये होते?
एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, साठ पाटी, एकशे पैसष्ट, दोनशे एक, दोनशे ग्यारह, दोनशे पंधरा डबल वीस, सव्वा दोनशे एक वार, दोन वार, दोनशे तीस, तीस एक तीस दोन, दोनशे तीस रुपये, एक वार, दोन वार, दोनशे तीस रुपये, तीन वार सुभेदार साहेब. व्यवस्थित लाली पावडर लावून पाहिजे हो ना.
ओके,
पाहिजे ना. ओ महाराज, याला डोक्यात केस पाहिजे.
घ्या लेबल कुठे?
तीस पाटी मला शंभर, सव्वाशे, दीडशे, पंचावन्न, एकशे साठ, पासष्ट, दोनशे रुपये, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, सव्वा दोनशे तीस, पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, एक वार, दोनशे अस्सी, पंच्याऐंशी, नव्वद, हे तीनशे, एक वार तीनशे रुपये, दोन वार तीनशे रुपये, तीन वार राजू दादा.
त्या दिवशी याचा काय फोटो आला का? हे बाय. मा फोटो काढला नाही व्यवस्थित.
लकी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काका, काय भाव गेली आज फ्लावर?
तीनशे दहा रुपये गेले आज.
तीनशे दहा, एकदम भारी. आता मग काय लाव लागतील ते? काय दहा वीस रुपये होतात ना वाटतं कमी?
हा, होत आहे, कमी होत आहे.
म्हणजे तीनशे लागलच, दोनशे ऐंशी लागेल.
ऐंशी रुपये लागतील.
ठीक आहे. लकी व्हेरायटी ना?
हा, लक्की व्हरायटी.
एकदम भारी, धन्यवाद.